सगळ्या गोष्टी ह्या पाहत असताना, घडत असताना, पुण्याच्या राजकारणामधून थेट विधानसभेमध्ये येत असताना एक जे नाव झालं एकनाथ दादा पवार, ह्या नावाचं वलय मतदारसंघामध्ये उमटत असताना, अस्तित्व दिसत असताना काही राजकीय मंडळी का असं स्टेटमेंट देत आहेत की एकनाथ पवार हे नांदेडच्या शिवाजीनगरचे निष्णांत वकील आहेत, असं का म्हणतात?
अरे नांदेडच्या खरं निष्णात वकील असण्याचं तर तुम्हाला माहीत आहे, कारण तुम्ही शिवाजीनगरच्या सानिध्यामध्ये अगदी मोठे साहेब शंकरराव चव्हाण साहेबांच्या काळापासून ते अशोक चव्हाणांच्या घरी आज या ठिकाणी तुम्ही चहा पाणी देत होते. इथला तालुका, इथला जिल्हा विसरलेला नाही. खरं तर मी तर 35 वर्षे भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलं आणि तुमच्या विरोधामध्ये निवडणूक लढवायची म्हणून मला उद्धव साहेबांच्या शिवसेनेचं उबाठाचं तिकीट घेऊन लढवावं लागलं, लक्षात ठेवा. मला तर भारतीय जनता पार्टी सोडायची गरजच नव्हती. आणि अशोक चव्हाण साहेबांचा प्रवेश हा मागच्या वर्षभरातला काळ आहे आणि मी माझ्या पक्षाच्या नेत्यांच्या विरोधामध्ये, माझ्या पक्षाच्या विरोधामध्ये जो जो वक्तव्य करल, काही सांगेल कुठली वकिली करतोय, मी भारतीय जनता पार्टीचा एक निष्णात वकील आहे आणि भारतीय जनता पार्टीला जो जो माणूस डॅमेज करायचा प्रयत्न करेल, भारतीय जनता पार्टीच्या विचारसरणीला डॅमेज करण्याचा प्रयत्न करेल, विचारसरणीच्या त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये मला काही म्हटलं, माझ्या विरोधात काही मला विश्लेषण लावलं, मी त्याची चिंता नाही करत. कारण मी या पार्टीमध्ये किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये कोणी दगड मारत होते ना, अशा काळामध्ये भारतीय जनता पार्टी घेऊन काम केलेलं आहे. मी काय सत्तेसाठी आज हा पक्ष, उद्या तो पक्ष, परवा तिसरा पक्ष, परवा चौथा पक्ष, आणि अभिमानानं सांगायचे की माझ्या आयुष्यामध्ये मी सगळेच पक्ष बदलले. हे भूषण तुम्हाला वाटते पक्ष बदलण्याचं? खरं तर या मतदारसंघामधल्या लोकांना लबाड बोलून तुम्ही राजकारण करताय, तर लबाडाचं राजकारण पुढच्या काळामध्ये संपवण्यासाठी मी या ठिकाणी पायरून उभा आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे कोण काय म्हणतंय याची मी चिंता नाही करत. एकच गोष्ट विचार करतो की या मतदारसंघामधला जो सर्वसामान्य माणूस आहे, जो गरीब माणूस आहे, सर्वसामान्य शेतकरी आहे, शेतमजूर आहे, या सगळ्या माणसांसाठी मला पुढच्या काळामध्ये काम करायचंय. इथली बेरोजगारी मला संपवण्यासाठी काम करायचंय. इथल्या वाड्या वस्त्याला तांड्यावर रस्ते चांगले झाले पाहिजे याच्यासाठी मला काम करायचंय. इथल्या गोरगरिबांच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी काम करायचंय. इथल्या गरिबांना चांगल्या हॉस्पिटलच्या सुविधा मिळाल्या पाहिजे याच्यासाठी मी माझं आयुष्य वेचणार, लक्षात ठेवा. त्यामुळे खोटं बोलणाऱ्यांनी या मतदारसंघाची जी वाट लावली ते गेल्या 30 वर्षामधलं आज जर चित्र या मतदारसंघाचं बघितलं, अत्यंत भयान चित्र, म्हणजे कंधारला अंधारामध्ये ठेवण्याचं काम चिखलीकर कुटुंबांनी केलं, हे खरं तर डोळ्यासमोर आजही आपल्याला माहीत आहे. आणि आजही चिखलीकर एवढं खोटं बोलतोय, लक्षात ठेवा, की मी या कंधारला जोडणारे रस्ते देतो, मी कंधारला हायवेवर आणायचं काम. एवढे वर्ष का झोपा काढत होते का तुम्ही? आज तुम्हाला दिसते का गडकरी साहेबांची एकनाथ पवारांनी भेट घेतल्यानंतर तिन्ही नॅशनल हायवे कंधारला जोडायचं काम मी ज्यावेळेस आदरणीय गडकरी साहेबांच्या मागं लागतोय, तुम्ही एकनाथ पवारांनी पत्र दिलं आणि त्याचा पाठपुरावा केल्यानंतर तुम्हाला आज हे चित्र दिसायला लागलं का? चिखलीकरांना माझं एकच आव्हान आहे, खोटं बोलणं बंद करा, खरं बोलून या मतदारसंघातल्या लोकांना दूध का दूध आणि पाणी का पाणी सांगा. तुम्हाला जर खरंच या तालुक्यामध्ये एवढा निधी आणला, एवढे पैसे आणले 30 वर्षामध्ये हे जर केलं, त्यांना माझं आव्हान आहे, अर्ध्या रात्री आव्हान आहे, तुम्ही आजही माझ्याबरोबर गावागावामध्ये चला, वाड्या वस्त्यावर तांड्यावरचं चित्र बघा, भयान आणि भीषण चित्र आज चिखलीकरांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये झालेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे, लक्षात ठेवा. हे डोळ्यासमोर दाखवण्याचं काम पुढच्या काळामध्ये मला या ठिकाणी गावागावामध्ये, वाड्या वस्त्यावर, तांड्यावर जाऊन हे करावं लागणार आहे. आणि तुमच्या कामाचा विकास काम केलं म्हणतेच भांडाफोड या तालुक्यातल्या या मतदारसंघातल्या लोकांच्या समोर मला करायचं आहे. आणि तुम्हाला एवढंच सांगतो की ज्या माणसाने या मतदारसंघामध्ये फसवून जे काम केलेलं आहे लक्षात ठेवा, आज त्यांना ॲक्सिडेंटली आमदारकी मिळालेली, ॲक्सिडेंटली मी म्हणतोय, ते सर्टिफिकेटचे आमदार आहेत. आणि वस्तुस्थिती जर बघितली आज या ठिकाणचं मला बी 61-62 हजार मतं मिळाली, तुम्हाला 70,000 मतं मिळाली, फार काय तुमचा माझा डिफरन्स नाही. आज तुम्ही एका बाजूने म्हणत असाल की मनोजदादा जरांगेच्यामुळे मला मतं मिळाली असतील, ठीक आहे, मनोजदादा जरांगेच्यामुळेही मला मतदान मिळालं, मी म्हणणार ना करू शकत नाही, परंतु या मतदारसंघामधल्या लोकांना तुम्ही नको होतो हेही कटू सत्य आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे आज गावागावामध्ये जाणं, तिथल्या लोकांना सांगणं की तुझ्या बूथवर किती मतं मिळालेत, तुझ्या गावाने माझ्या पाठीमागं उभं नाही राहिलं, अरे हे आज तर थोडे थोडे तर मतं मिळालेत. पुढच्या 5 वर्षाच्या वर्षभराचा जर काळ बघितला तर मागच्या आमदाराच्या कामाचे तुम्ही नारळ फोडून आज खोट्या पद्धतीनं सांगताय. मला दुर्दैवानं सांगावं असं वाटतंय, परवा 55 लाखाच्या कामासाठी कंधार शहरामध्ये कार्यक्रम घ्यावा लागला. आज चिखलीकरांच्या मध्ये जर हिंमत असेल, गेल्या 5 वर्षापूर्वी 10 वर्षापूर्वी लावलेले अनेक बोर्ड कंधारला आहेत. मुस्लिम समाजासाठी त्या ठिकाणी लग्न लावण्यासाठी कार्यालयाची गोष्ट असेल, राम मंदिराच्या ठिकाणी राम मंदिराला आम्ही एवढा निधी दिला, त्याचा कुठं काम गेलं? बोर्ड लावण्या एवढं जर तुम्ही जर काम करून जर बिल देऊन जर स्वतःच्या कुटुंबाची पोट भरण्याचं साधन जर निर्माण करणार असाल, किती दिवस या मतदारसंघामधल्या लोकांना फसवताय? तर माझी या ठिकाणी लक्षात ठेवा की या ठिकाणी आव्हान आहे, या मतदारसंघामधल्या लोकांना आता खोटं बोलण्याचा राजकारणाचा कंटाळा आलेला आहे. आणि मी तुम्हाला आज सांगतो, लोक ज्या दिवशी लोकांच्या भावनांचा उद्रेक होईल ना, त्या दिवशी चिखलीकरांना पळता भुई थोडे होईल. या मतदारसंघामधलं चित्र आहे. या पुढच्या काळामध्ये खालच्या पातळीवर जाऊन जर तुम्ही आमच्यावर टीका करणार असाल, माझ्यावर व्यक्तिगत टीका करणार असाल, मी तर नागडा कार्यकर्ता आहे. माझ्या तर घरी अर्धी भाकरी खायला नव्हती अशा कुटुंबामध्ये जन्मलोय. माझी तर काही राजकीय पार्श्वभूमी नव्हती. पुढच्या काळामध्ये जर तुम्ही तेवढ्या खालच्या पातळीवर स्वतःच्या चार कार्यकर्त्याच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही जर आरोप करणार असाल, एखाद्या दलित कार्यकर्त्याला खूप आज या ठिकाणी मी मुलाखत दिल्यानंतर त्याला बोलायला लावत असाल, अरे हिंमत असेल एका बाजूला म्हणायचं की एकनाथ पवारवर मी टीका नाही करत, कोण एकनाथ पवार माझा कार्यकर्ता देईल. अरे प्रत्येक गावागावातल्या सभेमध्ये जाऊन तुम्हाला पुण्याचं पार्सल अडवते.
पुण्याचं पार्सल येऊन तुमच्या तोंडाला जर फेस आणू शकतो, आता तर ह्या इथंच मी राहतोय लक्षात ठेवा. आता फेस नाही, तुम्हाला खरं तर तुम्ही पुण्याचं पार्सल म्हणत असाल तर तुम्हाला कळक्याचं पार्सल हे कळक्याला जावं लागेल. हे चित्र पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये मला निर्माण करावं लागणार आहे.
दादा, तुम्ही आता विषय काढलात माळेगावचा, तर काल कंधार तालुक्यामध्ये गंगनबीडला कार्यक्रम झाला, त्या ठिकाणी प्राध्यापक किशनराव डफडे सरांनी असं वक्तव्य सांगितलं, म्हणजे असं वक्तव्य केलेलं आहे, आम्ही मागच्या इलेक्शनमध्ये मागच्या विधानसभेला पुण्याचं पार्सल पुण्याला पाठवलं आहे आणि इथून पुढे 10 वर्षे कंधारला आणि लोह्याला फक्त चिखलीकर साहेबच राहतील, दुसरे कोणी टिकणार नाही.
मी एकच गोष्ट,
आणि त्या ठिकाणी त्यांनी दुसरा एक माळेगावचा मुद्दा मांडलाय, आपण ह्या वर्षी माळेगाव जत्रा बघितली, ज्या दुकानाला आपण जाऊन खरेदी केली तर पुढल्या वर्षी तेच दुकान तिथं राहील ह्याची काय गॅरंटी, असं डफडे सरांनी बोललेलं आहे.
डफडे सर हे कोण आहेत मी काय सांगायची गरज नाही. आणि डपडेंनी जे विधान केलं त्या विधानाशी मला काही बोलायचं नाही लक्षात ठेवा. कारण डफडे सरांसारख्या माणसाला मी काहीतरी मोठं बोलणं, जर हिंमत असेल तर डफडे सरांच्या मालकाने माझ्याबरोबर जाहीर बोलावं ना. चोरून काय बोलायचं, एकनाथ पवारबरोबर मी बोलणार नाही, हा कार्यकर्ता बोलल. अरे तुमच्या सगळे सभेचे भाषण मी लाईव्ह ऐकतो ना. एकनाथ पवारांशिवाय आणि अशोक चव्हाणांशिवाय बोलायला तुमच्याकडे अजेंडा नाही लक्षात ठेवा. तुमचा अजेंडा विकासाचा दाखवा. तुम्ही काय केलंय मध्ये कधी कधी म्हणतो ना, आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, बाप दाखव नाही तर श्राद्ध कर. तर पुढच्या काळामध्ये विकासाच्या दृष्टीने तुम्ही काय केलं हे दाखवा. ते दाखवल्यानंतर ही जनता तुमच्याबरोबर राहील. आणि ते सांगितलं की 10 वर्ष 5 महिन्यानं स्थानिक स्वराज्याच्या निवडणूक आहे. तुमची किती लोकप्रियता या तालुक्यामध्ये आहे, या मतदारसंघामध्ये आहे, तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला त्याचा प्रत्यय येणार आहे. त्यामुळं मी 10 वर्षाचं बोलतच नाही, मी 5च महिन्याचं बोलतोय लक्षात ठेवा. हिंमत असेल तर भारतीय जनता पार्टीला अडवण्याची ताकद तुम्ही या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीमध्ये दाखवा. मी तुम्हाला आज सांगतो, मी दोन्ही नगरपालिका आणि 9 जिल्हा परिषद पंचायत समिती आहेत, हे सगळ्याच्या सगळ्या भारतीय जनता पार्टी या मतदारसंघामध्ये जिंकणार आहे. यासाठी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कामाला लागले आहेत. त्यामुळे कोण म्हणत असेल ना की माझा बालेकिल्ला आहे, अरे फसवलं तुम्ही बालेकिल्ला बालेकिल्ला म्हणून. आणि जे असतात ना चेले चपाटे, हे चेले चपाट्यांनी आपल्या नेत्याच्या जवळ यायचं, त्याची स्तुती करायची आणि निघून जायचं, याच्याशिवाय काहीच नाही लक्षात ठेवा. मी तुम्हाला आजही सांगतो, ज्या 62,000 प्रामाणिक माणसांनी या मतदारसंघामध्ये मला मतदान केलं ना लक्षात ठेवा, त्यांच्या ऋणामध्ये मी माझं आयुष्य घालवण्यासाठी या मतदारसंघातल्या तळागाळातल्या शोषिताच्या शेतमजुराच्या माझ्या बेरोजगारांसाठी या पुढच्या काळात मी माझं आयुष्य वाहून घेणार आहे. त्यामुळे कोण काय म्हणतं याचा विचार न करता माझी वाटचाली हत्तीप्रमाणे चालू आहे लक्षात ठेवा. आणि कोणी कुत्ते, कोणी भुकायचंय, कोणी कोलेकही करायची, कोणी काय करायचं ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मी प्रामाणिकपणाने या मतदारसंघाच्या लोकांना न्याय देण्यासाठी पाय रोवून या मतदारसंघामध्ये उभा आहे लक्षात ठेवा. आणि माझी वाटचाली तशाच पद्धतीने चालू राहणार आहे.
विरोधकांचं राजकीय स्किल पाहता कार्यकर्त्यात, जनतेत येणाऱ्या स्थानिक स्वराज्यामध्ये काय संभ्रम निर्माण करतील ह्या गोष्टी तुम्ही जाणूनच
संभ्रम तर याही निवडणुकीमध्ये मी तुम्हाला सांगितलं ना, संभ्रम तर याही निवडणुकीमध्ये केला ना.
तर ते दोन
दोन दोन एकनाथ पवार उभा केले, दोन दोन आशा शिंदे उभा केल्या, संभ्रमच निर्माण करते. आपल्याला आठवते कलंबरची निवडणूक संभ्रम निर्माण करून जिंकले ना. गणेश घोरबांडांनी पाठिंबा दिला, हे कोणी म्हटलं स्वतःच्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये. परंतु एक लक्षात ठेवा, ही थेरी फार काळ चालत नाही, फार नाही चालत. मी 500 मतं एकनाथ पवारला ते मिळाले आणि 200-400 मधून 300 मतं काहीतरी ते आशा शिंदेला मिळाले विधानसभेमधले. अशाच पद्धतीचं गणित केलं. त्या काळामध्ये परिस्थिती अशी होती की पेपरच होता, सोशल मीडिया नव्हता, मीडिया नव्हता. आज एका सेकंदामध्ये कोण कुठं लघवी केलेली बातमी सुद्धा या टोकापासून त्या टोकापर्यंत जाते. त्यामुळं लबाडाचं राजकारण हे पुढच्या काळामध्ये येणार नाही. आणि तुम्हाला सांगतोय की आता पुढच्या काळामध्ये ये असेल, एवढ्या पद्धतीचं तंत्रज्ञान विकसित केल्यानंतर या सगळ्या मंडळींना खोटं पाडण्याचं काम पुढच्या काळामध्ये या मतदारसंघातील जनता करणार आहे.
दादा, ज्या अधिकाऱ्यांचं जे धोरण आहे ते धोरण कुठंतरी सत्तेच्या बाजूने किंवा विद्यमान व्यक्तीसोबत जाते, तर यासाठी काय भविष्यातील काय रणनीती काय रणनीती काय?
मी एकाच वाक्यात म्हटलं, एक दिवस इथल्या तहसीलच्या ऑफिसला मी बसेल, पूर्ण वेळ एक दिवस काय काम चाललंय बघेल, 10 कामं चुकीच्या पद्धतीने चालली, त्याचा हिशोब त्याला द्यावा लागेल. एक दिवस ते SDM कडे बसेल, तिथलं ते कारण आपल्या लक्षात येईल, नगरपालिकेत बसेल. आणि तुम्हाला म्हणून म्हणलं ना की आता तर मी पहारेकरी आहे हो, मला तर काहीच काम नाही 4 वर्ष, एकच काम करायचंय, माझ्या मतदारसंघामधल्या सामान्य माणसाला न्याय नाही, अन्याय कोण करते, मी अन्यायाच्या विरोधामधली लढाई आहे. आणि मला दुर्दैवानं असं वाटतंय, अरे एखादा लोकप्रतिनिधी निवडून आल्याच्या नंतर 3 लाख लोक हे माझ्या मतदारसंघामधल्या 3 लाख लोकांचा मी पालक आहे अशा पद्धतीची भूमिका कुठल्याही लोकप्रतिनिधीने घेत असता, मग तुझ्या गावात मतदान मिळालं नाही, तू माझ्या विरोधामध्ये काम केलं, मग त्याला त्रास कसा देता येईल, अशा पद्धतीचं षडयंत्र करून जर तुम्ही राजकारण करणार असाल तर तुम्हाला आज सांगतो, लोक सहन करतील, परंतु लोकांचा त्रास ज्या दिवशी हा संपेल ना, लक्षात ठेवा, लोक तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही. हे चित्र या मतदारसंघामधलं पुढच्या काळामध्ये निर्माण करायचं.
दादा, तुम्ही तपासताय सध्या, तुम्हीच म्हणताय की विद्यमान हा पुण्या गावात मतं किती मिळाली याचं कुठल्या तर पद्धतीनं वेगळ्या पद्धतीनं परिमार्जन करते, अर्थात वेगळ्या पद्धतीने ते मतदाराला त्या गावात धमकी देते, असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
100% मी म्हणूनच म्हटलं ना. आणि मी तुम्हाला आज सांगतो, नको कुणाचा आमदार निधी, आम्ही सक्षम आहोत. हा सरकार आदरणीय देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये आहे आणि आदरणीय देवेंद्रजीच्या माध्यमातून त्या त्या गावाला न्याय देण्यासाठी माझी भारतीय जनता पार्टीची सगळी फळी कामाला लागलेली आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे कुणाच्या आमदाराकडं जर तशी जर परिस्थिती असती, आज 8 महिन्याचा काळ गेला, 8 महिन्याच्या काळामध्ये एकनाथ पवारांच्या बरोबर जे जे कार्यकर्ते होती त्याच्यातले किती कार्यकर्ते तुमच्या गळाला लागली? आज जे तुमच्या बरोबर कार्यकर्ते आहेत ना, एक तर दहशती खालील आहेत. आमचं वाटोळं करला माणूस, याला जर सोडलं तर आमचं कुटुंब बर्बाद करल. अरे प्रेमानं माणसं जिंकली पाहिजे, दहशतीनं नाही, लक्षात ठेवा. आम्ही प्रेमाने या मतदारसंघामध्ये राजकारण करू आणि प्रेमानं या मतदारसंघातली माणसं जोडू पुढच्या काळामध्ये, यासाठी खरं तर आम्ही काम करू.
भयभीत झालेल्या लोहा कंधारमधल्या जनतेला या वर्तणुकीमुळे, प्रशासनाच्या आणि राज्यकर्त्याच्या वर्तणुकीमुळे भयभीत झालेल्या मतदारांना, लोकांना काय संदेश देणार आहे तुम्ही?
माझी एकच या निमित्तानं माझ्या मतदारसंघामधल्या सामान्य माणसाला सगळ्यांना एक हात जोडून कळकळीची विनंती आहे, तुम्ही कुणाच्याही दादागिरीला, दहशतीला, दबावाला बळी पडू नका. ज्या ज्या ऑफिसमध्ये चुकीची कामं होत आहेत त्या त्या ऑफिसमध्ये माझ्या असेल, मला असेल, भारतीय जनता पार्टीच्या तुमच्या ओळखीच्या कार्यकर्त्याला असेल, त्या सगळ्यांना सांगा, त्या सगळ्याचा बंदोबस्त पुढच्या काळामध्ये करण्याची ताकद ही भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. आणि कुणाच्याही दबावाला बळी पडू नका, लक्षात ठेवा. तुमच्या पाठीमागं या ताकदीनं या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अतुलजी सावे असतील, अशोकरावजी चव्हाण असतील, भारतीय जनता पार्टीचं केंद्रीय नेतृत्व असेल, हे सगळं तुमच्याबरोबर असेल. आणि ह्यांची जी मस्ती आणि मगरुरी आहे लक्षात ठेवा, याच्या विरोधामध्ये लढण्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज होऊया आणि पुन्हा एकदा या लोहा कंधारला भयमुक्त आणि दहशतमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त करण्यासाठी आपण सगळ्यांनी काम करूया, एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
की जो जनतेच्याच मनातला प्रश्न होता त्याला तुम्ही सुरुवात केली, तो विषय असा आहे दादा, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, जिल्हा परिषद बांधकाम असेल और टेक्निकल डिपार्टमेंट कंस्ट्रक्शनचे कुठले असतील, मग त्याच्यामध्ये पंचायत समितीचं तुमचं पाणी पुरवठाचंही असेल, तर जनरली लोकांमध्ये एक चर्चा आहे, एखादं काम मागणी असेल किंवा एखादं टेंडर असेल, एखादे टेंडर ओपनिंगची प्रोसिजर असेल, तर पर्सनली किंवा एखाद्या राजकीय व्यक्तीचं इथं नाव घेतलं जाते की तुम्ही त्यांच्याकडे जा, त्यांच्याकडून करा, हे असं होते. तुमच्यापर्यंत काय आले काय चर्चा?
नाही, ही वस्तुस्थिती आहे ना, म्हणूनच मी तुम्हाला सांगितले की जे अधिकारी ते तहसील असेल, SDM असेल, जिल्हाधिकारी असतील, काय ग्रामसेवक असतील, त्या सगळ्यांची माहिती आपण घेतो. त्यांना जर ज्यांना ज्यांना असं वाटतंय की आमदारा माझ्या घरातला आहे, तर माझी या निमित्तानं तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही तुमच्या नोकरीचा राजीनामा द्या, त्यांचे कार्यकर्ते म्हणून काम करा, कारण तुम्हाला त्यांचे कार्यकर्ते म्हणून काम करायचे. जर तुम्हाला जनतेचे जर सेवक म्हणून जर काम करायचं असेल, तुम्हाला जनतेचीच सेवा करावं लागेल. मग तो विरोधी पक्षातला असेल, माझा जिल्हा परिषदेचा मेंबर असेल, एखादा गावातला सरपंच असेल, त्यांना जर सांगितल्यानंतर जर काम होत नसेल आणि जर आमदारांनीच सांगितलं तरच जर काम होत असेल, तर मी तुम्हाला एवढंच सांगतोय, अनेकांना या पुढच्या काळामध्ये नोकरीला तरी नोकरीतून घरी तरी बसावं लागेल, नाही तर आपली स्वतःची बदली दूर कुठंतरी करून घ्यावं लागेल. हे चित्र पुढच्या काळामध्ये इथल्या अधिकाऱ्यांनाही मी एवढ्यासाठी सांगितलं, चुकीच्या पद्धतीनं काम कराल तर याद राखा, लक्षात ठेवा, काम प्रामाणिकपणानं झालं पाहिजे. काम जेवढ्या किमतीचं आहे तेवढ्या किमतीचं काम प्रामाणिकपणानं झालं पाहिजे. कामामध्ये जर बट्ट्याबोळ करून तुम्ही चोरी करण्याचा प्रयत्न करत असाल, तुम्हाला त्याच पद्धतीनं त्या पुढच्या काळामध्ये आव्हानाला सामोरं जावं लागतं.
केंद्रातील काही.